नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहे केळीच्या प्लॉटमध्ये. तर अ, आपण या ठिकाणी जवळजवळ अडीच ते तीन महिन्यापूर्वी टिश्यू कल्चरचे रोप आणले होते बाहेरून आणि त्याची आपण अ, ह्या क्षेत्रामध्ये अ, पहिल्या वेळेस लागवड केली होती. परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जे टिश्यू कल्चरचे रोप होते त्यांची मर झालेली दिसून आली. अ, आणि हे जे तुम्हाला खोड दिसत आहे, तर काही ठिकाणी जे आपण टिश्यू कल्चरचे रोप होते ते एकदम चांगल्या रीतीने लागवड सक्सेस झालेली दिसून आली व काही ठिकाणी बऱ्याच प्रमाणे अ, मर झालेली दिसून आली. तर अ, आपण एक प्रयोग केला की जे टिश्यू कल्चरचे रोप आहेत, ज्या ठिकाणी मर झाली होती त्या ठिकाणी आपण खोड लावण्याचा प्रयत्न केला. हे जे दिसत आहे तुम्हाला हे रोप, तर या ठिकाणी आपण खोड लावलेलं आहे. तर ज्या ठिकाणी आपल्या टिश्यू कल्चरचे रोपं सक्सेस झाले त्या ठिकाणी आपण खोड लावले, ते खोड आपण चोपड्यावरून मागवले होते व ते या ठिकाणी लावलेले व त्यांचं जे मरचं प्रमाण अत्यंत कमी दिसत आहे. तर आपण जो हा प्लॉट आहे तो जवळजवळ तुम्हाला पूर्ण प्लॉट दिसत आहे. हा जवळजवळ अडीच ते तीन महिन्याचा प्लॉट आहे. खत वगैरे ज्याचं नियोजन आहे हे सगळं नियोजन मी तुम्हाला टाकेल.